मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता गाव पातळीवर ऑनलाईन अर्ज भरण्यास येणाऱ्या समस्या पाहता ऑफलाईन अर्ज भरण्याची सुविधा सुरू करण्यात आली आहे. या संदर्भात संबंधित यंत्रणांना सूचना दिल्या असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता मोठ्या प्रमाणात अर्ज भरण्यात येत आहेत. लाभार्थी महिलेला दर महिन्याला दीड हजार रुपयांची रक्कम थेट डीबीटीद्वारे खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे कोणतीही अडचण येऊ नये यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. नारी शक्तिदूत ॲपमध्ये लाभार्थी महिलेचे नाव भरताना त्यांच्या आधार कार्डवर जे नाव लिहिले आहे तेच नाव अर्जात लिहावे. आधार कार्डवरील जन्मदिनांक ॲपमध्ये नोंदवावी. आधार कार्डवर जन्मदिनांक नसल्यास जन्म दाखल्यावरून जन्मदिनांक घेण्यात यावा. आधार कार्डनुसार अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आणि अन्य माहिती तंतोतंत भरावी अशा सूचना करण्यात आल्या आहेत. आधार कार्डवरील नावाप्रमाणे बँकेच्या खात्यावरील तेच नाव असल्याची खात्री करावी. आधार क्रमांक बँकेशी संलग्न असल्याची खात्री करून तशी माहिती ॲपमध्ये भरावी अशाही सूचना करण्यात आल्या आहेत. आता ॲपद्वारे अर्ज भरताना संबंधित अर्जदार महिलेचे नाव, जन्मदिनांक, संपूर्ण पत्ता ही माहिती आधार कार्डनुसार भरणे अनिवार्य करण्यात आले आहे. यामुळे माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिला अपात्र होणार नाहीत.